पण फक्त शासन माकडासारखं माणसाचा वापर करायला लागलेले आहे. पाऊस पडायला आला की घर बांधतो जसं म्हणतंय तसं शासन महापूर आला की म्हणतंय गाळ काढला पाहिजे, पण गाळ काढत नाही आहे.
आणि सरकारला ही जाग कधी येणार हे विचारण्यासाठी आम्ही भव्य मोर्चा घेणार आहोत. त्यासाठी आम्ही नदीकडेतील सर्व गावांना आवाहन करतो की आपल्या जनावरांच्या सकट 13 तारखेला तुम्ही इथं गडहिंग्लजमध्ये मोर्चेमध्ये सहभागी व्हा. 19चा महापूर झाला, 21चा महापूर झाला आणि 24चा महापूर येता येता राहून गेला. या महापुरामध्ये अनेक घरांचं, अनेक लोकांच्या शेतीचं प्रचंड नुकसान होतंय. रस्ते सगळे बंद झाल्यामुळं दूध वाहतूक बंद होते, भाजीपाला वाहतूक बंद होते, जे नाशवंत वस्तू आहेत त्यांचं पूर्ण वाहतूक बंद होते आणि ते सडून खराब होऊन जाते. हे अशा प्रकारचं प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं आणि सर्वसामान्यांचं होतंय. रस्ते बंद झाल्यामुळं कामावर जाणारे, गवंडी कामाला जाणारे, सेंटरिंग कामाला जाणारे, इतरस्त रोजंदारीवर जाणाऱ्या लोकांना घरात बसून राहावं लागतं. ज्यांचं हातावर पोट चालतंय अशा लोकांचं खायचं प्यायचं देखील वांदं होतं. आणि सरकारला ही जाग कधी येणार हे विचारण्यासाठी आम्ही भव्य मोर्चा घेणार आहोत. त्यासाठी आम्ही नदीकडेतील सर्व गावांना आवाहन करतो की आपल्या जनावरांच्या सकट 13 तारखेला तुम्ही इथं गडहिंग्लजमध्ये मोर्चेमध्ये सहभागी व्हा. सरकार काय झोपा काढते काय? सरकारनं जे हे पूर परिस्थिती निर्माण व्हायच्या आधी, पावसाळा सुरू व्हायच्या आधी नदी नाले का स्वच्छ करून घेत नाही याची जाब सरकारला विचारण्यासाठीचा हा मोर्चा आहे. शेतकऱ्यांच्यावर होणाऱ्या अन्यायासाठीचा जाब विचारण्यासाठी हा मोर्चा आहे. गोरगरिबांचे कामधंदा बुडवणाऱ्या या सरकारला जाब विचारण्यासाठीचा हा मोर्चा आहे. तेव्हा मी पुन्हा एकदा सर्व तालुक्यातील लोकांना आवाहन करतो की आपल्या जनावरांच्या सकट या मोर्चात सहभागी व्हा आणि या सरकारला जाब विचारून नदी नाले स्वच्छ करूया आणि पुढच्या वर्षी पुलावर पाणी येणार नाही याची दक्षता घेण्यासाठी सरकारला भाग पाडूया.
आज जर 2024चा विचार केला तर एकाही गडहिंग्लज तालुक्यातल्या ओढ्यावरला पाणी ज्या पट्टीत पुलावर पाणी यायला पाहिजे ते आलं नाही, पण नदीचं पाणी मात्र 10 दिवस राहिलं. त्याचं कारणच काय असेल तर नदी भरून आलेली आहे आणि ती भरून आलेल्या नदीला जर न्याय मिळवायचा असेल तर मी इतकंच सांगेन, ज्याच्या घरात पाणी गेलं, ज्याच्या शेतात पाणी गेलं आणि ज्याला जिथं जिथं कामावर जायचं होतं, मग सेंटरिंग कामगार असेल, गवंडी कामगार असेल, प्रत्येकाने एकच डोळ्यासमोर ठेवूया.
हे जर 2024 परत पुनरावृत्तीत व्हायचं नसेल तर एक माझी कळकळीची गडहिंग्लज, चंदगड, आजरा तीन तालुक्यातल्या तमाम जनतेला एक विनंती आहे, ह्या शासनाला जाग आणून द्यायचा असेल, हे शासन आम्हाला दरवर्षी मेलेलं बघायला लागलंय, ह्याला जर जाग आणून द्यायची असेल तर आपण एकच काम करावं लागेल. 13 तारखेला प्रत्येकाच्या घरातला एक एक माणूस येऊन गडहिंग्लजच्या प्रांत ऑफिसला नक्की कळवून दिलं पाहिजे की घटप्रभा खोऱ्यातल्या जनतेचा सुख म्हणण्यापेक्षा दुःखाचा खरा मोठा जर सावट कोण असेल तर येणारा महापूर आहे. हा महापूर थोपवायचा असेल तर आपल्याला एकच काम करावं लागेल. पाऊस पडणार पण पडलेलं पाणी, जी नदी भरलेली आहे ती नदी मोकळी करायची असेल तर 13 तारखेला प्रत्येकाने घरपती एक माणूस यावा ही कळकळीची विनंती करतो.